बातमी पालघरमध्ये मालगाडी रुळावरून घसरल्यानं वाहतूक विस्कळीत झालेली आहे आणि यामुळे डहाणू विरार लोकल सेवा पूर्णपणे ठप्प झाल्यानं मुंबईकडे येणाऱ्या प्रवाशांचे हाल झालेत. रेल्वे रूळ दुरुस्त करण्याचं काम युद्धपातळीवर सुरू असून 13 तास उलटून गेल्यानंतरही वाहतूक अद्यापही सुरळीत झाली नसल्यानं प्रवाशांचे हाल होत आहेत. तर डहाणू विरार लोकल सेवा यामुळे संपूर्णपणे ठप्प झालेली आहे आणि मुंबईच्या साईडला येणाऱ्या प्रवाशांचे त्यामुळे हाल होत आहेत. मालगाडीचा अपघात झाला आणि त्यामुळे लोकल ठप्प झालेली आहे. दुरुस्तीचं काम सध्या युद्धपातळीवर सुरू आहे, मात्र प्रवाशांची मोठी गैरसोय झालेली आहे. तब्बल 13 तास झालेले आहेत आणि ही वाहतूक पूर्णपणे बंद झाली आहे. लांब पल्ल्यांच्या एक्सप्रेसवर देखील याचा परिणाम झालेला आहे.
हां, काय झालं आहे, मालगाडीचे जे डबे आहेत ते घसरले आहेत, त्याचं काम चालू आहे, पण सध्या ते संपलेलं नाही आहे आणि रेल्वे ते काम करते आणि असं वाटतं की आजपर्यंत ते होईल, पण सध्या ती व्यवस्था आता झालेली नाही आहे. आणि रेल्वेला असं प्रार्थना आहे किंवा त्या लोकांनी लवकरात लवकर ते काम संपवावे.
आता तुम्ही कुठून कुठे चालले आहात?
मी आता मुंबईच्याकडे चाललो आहे, मला मुंबई सेंट्रलला जायचं आहे. तर सध्या एक ट्रेन येते, तर तिकडे विचारलं स्टेशन मास्टरला, ते म्हणाले ते ट्रेन येते, ते बोरिवलीपर्यंत पोहोचवणार.
लोकल सेवा चालू आहे का म्हणजे?
लोकल सेवा चालू नाही आहे, ते मेल एक्सप्रेस ट्रेन चालू आहे.
आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी राहुल पाटील, आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. राहुल, डहाणू ते विरार लोकल सेवा ठप्प झालेली आहे. साधारण कधी ही सेवा पूर्ववत होईल? युद्धपातळीवर काम सुरू असल्याचं कळतंय, मात्र अजून किती वेळ?
नक्कीच आपण बघायला गेलं तर काल संध्याकाळी 5:30 वाजताच्या सुमारास पालघर रेल्वे स्थानकाजवळ मालगाडीचे 5 ते 6 डबे घसरलेत आणि त्याच्यामुळे पश्चिम रेल्वेची जी वाहतूक कोंडी आहे ती झालेली पाहायला मिळते. विरारपर्यंत पासून जे डहाणूपर्यंत धावणाऱ्या लोकल आहेत त्या पूर्णपणे आज ठप्प आहेत. काल 5:30 वाजतापासूनच ही लोकल सेवा जी आहे ती पूर्णपणे ठप्प आहे. त्याच्यामुळे चाकरमानी असतील किंवा विद्यार्थी असतील यांचे मोठ्या प्रमाणावर हाल झालेले पाहायला मिळतात. साधारणतः आता 13 तास उलटून गेले, मात्र रेल्वे रूळ असेल किंवा मग जे डबे रेल्वे रुळावर पडले ते काढण्याचं काम सध्या रेल्वे प्रशासनाकडून युद्ध पातळीवर सुरू असलं तरी सुद्धा ज्या लोकल आहेत त्या बंद आहेत. त्याच्यामुळे चाकरमानी विद्यार्थी असतील यांचे जे आहेत ते मोठ्या प्रमाणावर हाल होत आहेत. तर दुसऱ्या बाजूला प्रवासी आणि विद्यार्थ्यांची गैरसोय होऊ नये म्हणून ज्या लांब पल्ल्याच्या गाड्या आहेत किंवा एक्सप्रेस आहेत त्यांना संपूर्ण पालघर जिल्ह्यातील जी रेल्वे स्थानकं आहेत या ठिकाणी थांबे देण्यात आलेले आहेत. मात्र त्यासुद्धा सध्या उशिराने धावत असल्याने विद्यार्थी आणि चाकरमानी यांचे कुठेतरी हाल होताना दिसत आहेत. तर दुसऱ्या बाजूला बस सेवा जी आहे ती रेल्वे स्थानकांना जोडण्यासाठी मोठ्या प्रमाणावर बस ज्या आहेत त्यांची वाहतूक जी आहे ती वाढवण्यात आलेली आहे.
बरं
मात्र अजूनही जवळपास 13 ते 14 तास ही वाहतूक जी आहे रेल्वेची ती पूर्ववत होण्यासाठी लागणार असल्याची माहिती रेल्वे प्रशासनाकडून देण्यात आलेली आहे.
बरं राहुल, अपडेट घेत राहू. तुर्तास धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. राज्यात विदर्भ आणि खानदेशासह मराठवाड्यात उष्णतेची लाट कायम असून पारा 40च्या वर गेलेला आहे. उष्णतेच्या लाटेनं नागपूरसह विदर्भातील आरोग्य यंत्रणा अलर्टवर आलेली आहे. जिल्हास्तरावर उष्माघाताच्या रुग्णांसाठी वॉर्ड सज्ज ठेवण्यात आलेले आहेत. स्थानिक प्रशासन आणि आरोग्य यंत्रणेकडून नागरिकांना अत्यावश्यक कामाशिवाय घराबाहेर न पडण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तर दुसरीकडे नागपुरात रस्त्यावरील बेवारस नागरिकांना निवारागृहात नेण्यात येत आहे. अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी उदय तिमांडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. उदय, खरं तर उन्हाचा हा तडाखा वाढत चाललेला आहे आणि त्यामुळे नागरिकांना साहजिकच त्रास होत असेल, काय अपडेट?
अगदी खरं आहे, कारण गेल्या 2 दिवसात आपण पाहिलं होतं की विदर्भातलं सर्वच जिल्ह्याचं तापमान जे आहे ते जवळजवळ 45 डिग्रीपर्यंत पोहोचलं होतं. त्यामुळे सूर्य आग उगतोय का अशी स्थिती नागपूरसह सगळ्याच विदर्भात तयार झाली होती. आणि याचा सगळ्यात फटका जो आहे तो जे दुपारच्या वेळी काम करतात किंवा जे मजुरीचे काम करतात त्यांना बसत होता, कारण त्यांच्याकरता कुठल्याही ज्या काही योजना आहेत किंवा त्यांच्यासाठी काही सोयी सुविधा आहेत त्या उपलब्ध करून देण्यात आल्या नव्हत्या. आणि आता या पार्श्वभूमीवर जे आहे ते विदर्भातली सर्वच आरोग्य यंत्रणा जी आहे ती अलर्टवर आलेली आहे. जिथे जिथे शासकीय रुग्णालय किंवा कार्यालय आहे तिथे शीत वार्ड तयार करण्यात आलेले आहे. दुपारच्या वेळी जे कर्मचारी आहे किंवा जे मजूर आहेत त्यांना त्या शीत वार्डात थांबण्याच्या सूचना ज्या आहेत त्या प्रशासनाकडून करण्यात आलेल्या आहे. सोबतच जे काही बेवारस नागरिक आहेत किंवा भिक्षेकरी आहेत त्यांना देखील जे आहे ते आता निवारागृहात हलविलं जातं, कारण पुढचे 3 दिवस जो आहे तो विदर्भामध्ये येलो अलर्ट दिलेला आहे. पुढचे 3 दिवस विदर्भातलं तापमान अशाच पद्धतीने कायम राहण्याची शक्यता आहे. आणि या उष्माघाताचे आपण पाहिले की नागपूरमध्ये 3 संशयित बळी गेलेले आहेत, त्यामुळे हा आकडा वाढू नये आणि या उन्हाचा त्रास नागरिकांना होऊ नये, विशेष करून जे बेघर आहेत किंवा जे मजूर आहेत त्यांना होऊ नये, या दृष्टीने जे आहे ते आता प्रशासन अलर्टवर आलेलं आहे.
बरं बरं
आणि दुपारसाठी च्या काही ज्या काही नियमावली जी आहे ते आता प्रशासनाने जारी केलेली आहे, त्यानुसार आता दुपारी 12 ते 3च्या काळात जे आहे ते मजुरांना उन्हामध्ये काम करता येणार नाहीये.
बरं उदय, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. धाराशिवमध्ये पाणीपुरवठा करणारे 21% दूषित असल्याची गंभीर बाब सार्वजनिक आरोग्य प्रयोगशाळेनं केलेल्या तपासणीमध्ये समोर आलेली आहे. पाणी पिण्यायोग्य नसल्यानं धाराशिवकरांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालाय. धाराशिव जिल्ह्यामध्ये तीव्र दुष्काळ, त्यात उपलब्ध पाणीसाठा फक्त 1% असल्यानं नागरिकांच्या चिंतेत भर पडली आहे. त्यामुळे नागरिकांनी पाण्याचं निर्जंतुकीकरण आणि हे करूनच पाणी प्यावं असं आवाहन प्रशासनानं केलंय.
पाण्याची तपासणी करतो तेव्हा त्याच्यामध्ये दोन प्रकारची तपासणी केली जाते. एक केमिकल ॲनालिसिस एक होतं आणि एक अणुजैविक एक होतं, ज्याच्यामध्ये की बॅक्टेरिया, व्हायरसेस आपण हे करू शकतो. आणि दुसरी जी असते ती केमिकल असते, की त्याच्यामध्ये क्लोराईड्सचं प्रमाण किंवा इतर क्षारांचं प्रमाण किती आहे. तर ही अणुजैविक शास्त्र जी आपण करतो, ज्याच्यामध्ये अणुजीव म्हणजे जीवशास्त्रीय म्हणता येईल त्याला, की त्याच्यामध्ये ई कोलाय किती आहे, स्ट्रेप्टो किती आहेत, हे तीन प्रकारचे बॅक्टेरिया आपण त्याच्यामधनं चेक करतो.
बुलढाण्यातील मलकापूरमध्ये अचानक आलेल्या वादळी वाऱ्यामुळे वीज वितरण कंपनीचं कोट्यावधींचं नुकसान झालेलं आहे आणि त्यामुळे मलकापूर शहरामध्ये 72 तासांपासून विद्युत पुरवठा बंद आहे. त्यामुळे महावितरण कंपनीच्या भोंगळ कारभारामुळे नागरिक त्रस्त झाले असून मलकापूर शहर आणि आसपासच्या परिसरातील नागरिकांनी महावितरण कार्यालयाबाहेर ठिय्या मांडला होता.
इथे बाकीच्या लाईन्स चालू झाल्या आहे आणि चायनीज एरियासारखा जो एरिया आहे, जो जास्त सरकारला फंड देतो, जास्त टॅक्स भरतो, त्यांना काहीच मिळालेलं नाही आहे. आणि जे इंडस्ट्रीज आहे त्यांनी जे वचन दिलेलं आहे, जे पेट्रोल पंपवाल्यांनी वचन दिलं आहे की लोक फिरून राहिलेले आहे आणि इतक्या त्रासामध्ये पण तिसऱ्या दिवशी पण अजूनही लाईन नाही आहे, प्रत्येकाच्या घरी पाणी नाही, या सगळ्या गोष्टींनी लोक त्रस्त झालेले आहे. तरी याच्यावर शासनाने सर्व लवकरात लवकर विचार करावा.
या 36 तासामध्ये बाहेरच्या गँग बोलावून जवळ आमचे लोक आणि बाहेरचे गँग असे 200 लोक काम करून आज आम्ही वीज पुरवठा सुरळीत करण्याचा प्रयत्न करत आहे. आमचे 30 सबस्टेशनपैकी सर्व सबस्टेशन चालू झालेले आहे. आता हे सबस्टेशन जे आहे आपलं APDRP, हे लवकरच एक एक ट्रायल घेऊन आम्ही आता प्रशांत नगर फीडर चालू झालेला आहे व आता हरिकिरण फीडरवर सुद्धा ट्रायल घेऊन एक एक सेक्शन चालू करून वीज पुरवठा सुरळीत करू.
जूनच्या दुसऱ्या आठवड्यात मान्सून राज्यात धडकणार असून यापूर्वी प्रशासनाकडून विविध उपाययोजना केल्या जात आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये मुंबई महापालिका, SDRF, NDRF आणि हवामान विभाग यासह महत्त्वाच्या विभागातील अधिकारी उपस्थित होते. पावसाळ्यामध्ये कुठलीही हानी टाळण्यासाठी कोणकोणत्या उपाययोजना केल्या जाव्यात या संदर्भात महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले.
पावसाळ्यामध्ये ज्या गावांचा संपर्क तुटतो त्या गावामध्ये औषध, त्याच्यामध्ये त्यांना जो काही पुरेसा अन्नधान्याचा साठा, या सगळ्यावर चर्चा झाली. त्याचबरोबर कर्नाटक, तेलंगणा, मध्य प्रदेश म्हणजे तिकडून देखील जे पाणी येतं त्या संदर्भात देखील कॉर्डिनेशन आणि कम्युनिकेशन ठेवण्यासंदर्भात चर्चा झाली. IMD बरोबर IMDचे अधिकारी होते.
रेल्वेच्या लोकांनी केलेलं काम, एअरपोर्ट अथॉरिटीनी केलेलं काम या ठिकाणी आणि air force, army, navy, coast guard यांनी देखील पूर्ण त्यांची टीम सज्ज आहे कुठल्याही संकटाला तोंड देण्यासाठी, हे देखील या ठिकाणी सांगितलं. त्यामुळे पूर्ण ही अतिशय महत्त्वाची बैठक आज पार पाडली आणि या बैठकीमध्ये झालेल्या चर्चेनुसार ही सगळी अंमलबजावणी होईल आणि पूर्णपणे हा पावसाळ्यामध्ये कुठेही काही आपत्ती, संकट येणार नाही अशा प्रकारची तयारी, नियोजन केलेलं आहे. नाले सफाईचं मी सांगितलं किती टक्के यापेक्षा हार्ड बेस लागेपर्यंत नाले सफाई करा. जिकडे पाणी भरणार नाही तिथे नाले सफाई चांगली झाली असं समजून त्या अधिकाऱ्यांचा सत्कार करू, जिकडे पाणी भरेल त्या अधिकाऱ्यांना कारवाई करू.
डोंबिवलीतील अमुदान या केमिकल कंपनीमध्ये भीषण स्फोट झाला होता आणि या स्फोटात 12हून अधिक जणांचा मृत्यू झाला. या प्रकरणी क्राईम ब्रांचनं कंपनीचा मालक मलय मेहता याच्या पत्नीला म्हणजेच स्नेहा मेहताला अटक केली आहे. स्नेहा मेहता ही अमुदान कंपनीच्या मालकीत भागीदार असल्यामुळे ही कारवाई करण्यात आली आहे. आज दोन्ही आरोपींना कोर्टासमोर हजर केलं जाणार आहे. पुण्यातील हिट अँड रन प्रकरणात ससून हॉस्पिटलमधील वैद्यकीय तपासणी आणि उपचारातील गैरप्रकाराच्या चौकशीसाठी गठीत करण्यात आलेल्या SITनं चौकशीला सुरुवात केली आहे. डॉक्टर पल्लवी सापळे यांच्या अध्यक्षतेखालील चौकशी समिती ब्लड सॅम्पलची फेरफार झाल्याप्रकरणी चौकशी करत आहे. नेमक्या कोणत्या मुद्द्यांची समितीकडून चौकशी केली जाणार आहे, पाहूयात हा रिपोर्ट.
देशभरात गाजत असलेल्या पुण्यातील हिट अँड रन प्रकरणात ससून हॉस्पिटलमधील दोन डॉक्टर गजाआड झाले. डॉक्टर अजय तावरे आणि डॉक्टर श्रीहरी हळनोर या दोघांनी ब्लड सॅम्पलमध्ये फेरफार करण्यासाठी अतुल घटकांबळे या कर्मचाऱ्याकडून 3 लाख रुपये घेतले होते. ही बाब उघड झाल्यानंतर विरोधकांनी सरकारवर हल्लाबोल केला. त्यामुळे सरकारलाही SIT स्थापन करावी लागली. तर दुसरीकडे डॉक्टर तावरे आणि डॉक्टर हळनोरच्या अडचणी अजून वाढल्या, कारण maharashtra मेडिकल काउन्सिलकडून कारवाईला सुरुवात करण्यात आली आहे. SITनंही चौकशीला वेग दिलाय. डॉक्टर पल्लवी सापळे यांच्या अध्यक्षतेखालील त्रिसदस्यीय समितीनं ससून हॉस्पिटलच्या डीनची भेट घेतली. ससून प्रशासनाची SIT मार्फत चौकशी करण्यात आली आहे. तसंच ससूनच्या ब्लड लॅबचीही पाहणी करण्यात आली. शिफ्ट CMOची यावेळी चौकशी करण्यात आली आणि आता SIT कडून नेमकी कशाची चौकशी केली जाणार आहे ते पाहूयात.
पुण्याच्या कल्याणी नगरमधील अपघाताचा घटनाक्रम कसा होता, त्या दिवशी नेमकं काय घडलं, ब्लड सॅम्पलमध्ये फेरफार कुणी केला, त्या संबंधित सगळ्यांची चौकशी होणार आहे. CCTV, register book तपासलं जाणार आहे. कर्मचाऱ्यांसोबत चौकशी समिती बोलणार आहे.
3 जणांची चौकशी समिती शासनाने नेमली आहे. आम्ही आमचं काम शासनाच्या नियमाप्रमाणे माहिती घेणं सुरू आहे आणि तसे आम्ही आता रेकॉर्ड्स वगैरे गोळा करण्याचं काम आत्ताच सुरू झालेलं आहे अर्ध्या तासापूर्वी आणि आज दिवसभरात ही चौकशी आम्ही चालू ठेवू.
ससून हॉस्पिटलमधील फॉरेन्सिक विभागाचे प्रमुख डॉक्टर अजय तावरे आणि डॉक्टर श्रीहरी हळनोर या दोघांना रविवारी रात्री उशिरा अटक करण्यात आली. डॉक्टर अजय तावरे यांनी फोन करून रक्ताचे नमुने बदलण्याची सूचना श्रीहरी हळनोर यांना दिली होती. त्यामुळे डॉक्टरांनी आरोपीऐवजी दुसऱ्याच व्यक्तीचे नमुने तपासणीसाठी पाठवून प्रकरणाला वेगळं वळण देण्याचा प्रयत्न केला होता. पोलिसांच्या तपासात ही धक्कादायक बाब उघड झाली होती. अल्पवयीन आरोपीच्या वडिलांनी पुरावे नष्ट करण्यासाठी ससून हॉस्पिटलमधल्या डॉक्टरांना पैसे पुरवले होते. या प्रकरणातल्या गैरप्रकाराची चौकशी SIT मार्फत केली जाते.
आम्ही आता त्याच्या संबंधी सगळी माहिती अधिष्ठाता आणि अधीक्षकांकडून घेत आहोत. जे गव्हर्नमेंटचे MCSRचे नियम आहेत त्याच्यात चौकशीचे नियम स्पष्टपणे दिलेले आहेत, त्याप्रमाणे आम्ही चौकशी करीत आहोत आणि किती वेळ लागेल हे नाहीये, पण नियमाप्रमाणे प्रत्येक
ब्लड सॅम्पलमध्ये फेरफार झाल्याच्या गंभीर प्रकरणामुळे विरोधकांनी सरकार आणि प्रशासनाला धारेवर धरलंय. त्यामुळे आता डॉक्टर पल्लवी सापळे यांच्या चौकशी समितीच्या अहवालाकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. चंद्रकांत फुंदे, News18 Lokmat, Pune.
सरकारनं पुण्यातील ससून रुग्णालयाच्या डॉक्टरांची चौकशी करण्यास नेमलेल्या तिघांच्या समितीचं अध्यक्षपद जे जे रुग्णालयाच्या अधिष्ठाता डॉक्टर पल्लवी सापळेंकडे दिलं. सापळेंच्या नियुक्तीवरून राजकीय वाद सुरू झालेला आहे. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंनी सवाल उपस्थित केलाय. ही समिती आम्हाला मंजूर नसून चौकशी निवृत्त न्यायमूर्तींमार्फत करण्यात यावी अशी मागणी वडेट्टीवारांनी केली आहे. तर आरोप करणं आणि तो सिद्ध होणं यात अंतर असून विरोधक नाहक राजकारण करत असल्याचं प्रत्युत्तर शिवसेना प्रवक्ते संजय शिरसाट यांनी दिलंय.
अजितदादा पालकमंत्री असलेल्या जिल्ह्यामध्ये चौकशी एका भ्रष्ट अधिकाऱ्यांची नियुक्ती करून होते आहे, ज्यांच्यावर गंभीर प्रकारचे आरोप आहेत. कारण ही चौकशी भरकडू नये आणि सत्यता दाबली जाऊ नये, वस्तुस्थिती पुढे आली पाहिजे आणि आरोपीवर, दोषीवर कडक कारवाई झाली पाहिजे, त्याला वाचवणाऱ्यावरही कडक कारवाई झाली पाहिजे, प्रोटेक्शन देणाऱ्यावर, तो कितीही मोठा पॉलिटिकल माणूस असू दे, यासाठी न्यायिक चौकशी होणे अपेक्षित आहे.
भ्रष्टाचाराचे आरोप ज्याच्यावर झालेले आहेत निश्चित त्यांची चौकशी चालू आहे, हे भाग वेगळा आहे. परंतु या प्रकरणामध्ये प्रत्येकाचं ज्याला मायक्रो लक्ष ज्याच्यावर आहे या प्रकरणावर प्रत्येकाचं आहे.
म्हणून एखादा अधिकारी जर चांगलं काम करत असेल किंवा करायला जर त्यांना कॅपेबल वाटलं तर त्याची नेमणूक केली तर त्याच्यात काही गैर मानू नका. चौकशी हा भाग वेगळा आहे, या प्रकारचा तपास करणं हा भाग वेगळा आहे.
न्यूज 18 लोकमतच्या बातमीचा पुन्हा एकदा इम्पॅक्ट झालाय. मुंबईतल्या कोस्टल रोड प्रकल्पातील बोगद्याला गळती लागली होती. न्यूज 18 लोकमतनं ही बातमी दाखवल्यानंतर प्रशासन खडबडून जागं झालं. प्रशासनानं तातडीनं या बोगद्याची दुरुस्ती केली. यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी कोस्टल रोड भुयारी मार्गातील गळतीची पाहणी केली आणि यावेळी त्यांनी बोगद्याला कोणताही धोका नसून 2 जॉईंटमध्ये ही गळती असल्याचं त्यांनी सांगितलं. भविष्यात अशा प्रकारची तक्रार येऊ नये यासाठी तातडीनं पावलं उचलण्यात येतील आणि गळती रोखण्यासाठी तज्ज्ञ समिती नेमणार असल्याचं त्यांनी म्हटलं.
मेन स्ट्रक्चर आहे त्याला कुठलाही धोका नाही आहे. हा जॉईंटमध्ये जे आहे त्या जॉईंटमध्ये लिकेज आहे, जे आपण एक्सपान्शनचे जॉईंट आहे ते, आणि त्यामध्ये आपल्याला इंजेक्शनद्वारे हे आता 2-3 जॉईंटमध्ये पाणी लिकेज होत असलं तरी मी सूचना केलेल्या आहे. जेवढे 25 जॉईंट आहेत, इकडे 25 जॉईंट आहेत आणि तिकडे 25 जॉईंट आहेत, या सर्व 25 जॉईंटवर ही प्रक्रिया केली पाहिजे. इंजेक्शनद्वारे पॉलिमर ग्राउटिंग हे केलं जाईल अशा प्रकारचं जॉन यांनी सांगितलेलं आहे. दुसरी आम्ही आपण 31 मे पर्यंत करणार होतो ना, 10 जूनपर्यंत आपण कमिशनर सांगतायत, वरळीपर्यंत आपण दुसरी लेन पण सुरू करू.
तर न्यूज 18 लोकमतची बातमी म्हणजे इम्पॅक्टची हमी हे पुन्हा एकदा सिद्ध झालंय.
न्यूज 18 लोकमतच्या बातमीचा इम्पॅक्ट.
या ठिकाणी बोगद्यामध्ये पाणी गळताना आपल्याला बघायला मिळत आहे.
प्रणाली, सगळ्यात आधी तू ही बातमी न्यूज 18 लोकमतच्या मार्फत समोर आणली होती.
बातमीनंतर प्रशासनाला आली खडबडून जाग.
टेम्पररी सोल्युशन होणार नाही, परमनंट सोल्युशन यामध्ये काढू.
प्रशासनाकडून तातडीनं बोगद्याची दुरुस्ती. न्यूज 18 लोकमतची बातमी म्हणजेच इम्पॅक्टची हमी.
यासोबतच इतरही काही महत्त्वाच्या बातम्या आपण पाहणार आहोत. तुर्तास एक छोटासा ब्रेक घेऊन लगेचच परत येतोय. पाहत रहा न्यूज 18 लोकमत.